गुड इव्हिनिंग सर्वांना, सर्वांचे डब्ल्यू अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद सोलापूर येथील आरोग्य सेवक पन्नास टक्के यांचा या ज्या उमेदवारांनी एक्झाम दिलेली होती, जे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांना कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्यात आलेला आहे. त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर जिल्हा परिषद सोलापूर निकाल दोन हजार चोवीस आरोग्य आरोग्य सेवक पन्नास टक्के यांचे कागदपत्र कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्यात आलेलं आहे. तर आपण टोटल पूर्ण व्हिडिओमध्ये लिस्ट पाहणार आहोत, कोणाकोणाला बोलवले, डेट आणि ठिकाण. ठीक आहे, तर त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक पदाकरिता जे मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात निघालेली एक हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता या नवीन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता आणि जीके, त्यालाच आपण सामान्य ज्ञान असे म्हणतो, या सर्व विषयाचा बॅच मध्ये समावेश असणार आहे. सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. विशेषतः मुंबई विशेष माहिती सह बॅच मध्ये घेतले जाणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, दररोज आपल्या येथे डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तसेच आपल्याला जे विद्यार्थी बॅच जॉईन करतील त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स फ्री असणार आहे. तर नवीन पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज घेतली जाणार आहे. पीवायक्यू क्वेश्चन पण आपण पाहणार आहोत. त्याकरिता आपल्या अकॅडमिक मध्ये मुंबई कार्यकारी सहाय्यक, मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक पदाकरिता जी जाहिरात निघाली त्याच्या शॉर्ट नोट्स आयबीपीएस पॅटर्ननुसार आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, मुंबई विशेष माहिती, तसेच जीके चे बारा हजार one liner short notes available आहे. तसेच सामान्य ज्ञान या विषयाचे सहा हजार एमसीक्यू पण उपलब्ध आहेत. अगदी कमी शुल्क आहे, दोनशे पन्नास रुपये. तर आपल्याला घरपोच मागवायचे असेल तर आपल्या किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधायचा आहे. आपल्याला संपूर्ण बॅच विषयी माहिती मिळणार आहे. पोस्टल चार्जेस फ्री आहेत. ठीक आहे, तर आपण आता बघूया निकालाविषयी जे कागदपत्र पडताळणीकरिता यादी प्रसिद्ध झालेली आहे जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी. तर यामध्ये आपल्याला कार्यालयाकडून कार्यालयाकडून तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदाची यादी, गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती.
ही परीक्षा I B P S कंपनीकडून घेण्यात आली होती. या पन्नास टक्के या पदाची गुणवत्ता यादी जाहीर W W dot Z P Solapur dot government dot in या वेबसाईट वरती तीस जुलै दोन हजार सात चोवीस रोजी प्रसिद्ध करणाऱ्या सदर गुणवत्ता यादीतील कागद पडताळणीकरिता पात्र असलेल्या उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे त्या ज्या आपण फॉर्म भरताना फिलअप केले होते कागदपत्रे तसे इतर आवश्यक सर्व महत्वाचे दस्तऐवज डॉक्युमेंट तपासणी सत्तावीस आठ सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी लक्षात ठेवायचं आहे अकरा वाजता सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कागद पडताळणी कागदपत्राची पडताळणी जिल्हा प्रशिक्षण केंद्र जिल्हा परिषद सोलापूर. ऍड्रेस पाहत आहोत आपण कुठे दिलेला आहे, जिल्हा प्रशिक्षण केंद्र जिल्हा सोलापूर गुरु ना गुरु नानक नगर जुने वैद्यकीय महाविद्यालय मेडिकल कॉलेज सोलापूर येथे करण्यात येणार आहे. तरी आपण जे उमेदवार उमेदवारांचं नाव आपण सगळे डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्या उमेदवारांनी शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व महत्वाचे दस्तऐवज तसेच जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षांकित प्रत झेरॉक्स कॉपी सोबत आणायची आहे. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कागदपत्राकरिता उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, नंतर पाहूया आपण लिस्टमध्ये कागदपत्र पडताळणी लिस्टमध्ये कोणाकोणाचे नाव आलेले आहे. जिल्हा परिषद सोलापूर पन्नास टक्के रिझल्ट यामध्ये पाहूया. फर्स्ट नाव आहे ओबीसी मधील कॅन्डिडेट आहे विक्रम सिंग अरुण माळी यांना एकशे अडुसष्ट मार्क आहेत, यांचा फर्स्ट क्रमांक आहे. त्यानंतर सेकंड उमेदवार आहेत फिरोज सय्यद. त्यानंतर थर्ड उमेदवार आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता बोलवण्यात आलेला आहे, ओबीसी मधील आहे कपिल घोडगे. नेक्स्ट आहेत ईडब्ल्यू एस मधील रोहन बाळासाहेब भोसले. ठीक आहे, प्रत्येक आपण पाहणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट कॅन्डिडेट आहे अविनाश उबाळे, एक वन फिफ्टी सिक्स मार्क आलेले आहेत. अंतिम गुणवत्ता यादी नाहीये, फक्त कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता आपल्याला बोलवण्यात आलेलं आहे. यानंतर व्हेरिफि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर सहावा उमेदवार आहे सिक्स नंबरला ईडब्ल्यू एस मधील आहे शौराज करपे. त्यानंतर नेक्स्ट आहे सातव्या क्रमांकाला ओबीसी मधील अनिल माळी. नेक्स्ट आहेत गणेश सुरोशे, सचिन कुमार, भीमराव शिंदे यांना एकशे सेहेचाळीस मार्क आहेत. त्यानंतर नेक्स्ट बघूया कॅटेगरी मधील उमेदवार आपण एस एसबीसी मधील उमेदवार पाहूया. सतरा नंबर क्रमांक आहे अविनाश कोळी या सरांचं नाव आहे. प्रत्येक कॅटेगरी मधील आपण दोन ते तीन विद्यार्थ्यांचं नाव पाहणार आहोत.
त्यानंतर एस सी मधील जे कॅन्डिडेट आहे यांचा एकूण गुणानुक्रमांक एकोणीसावा आहे. त्यांचं नाव आहे, शुभ नाव आहे निलेश प्रकाश बोमने, यांना एकशे छत्तीस मार्क आहेत. त्यानंतर एनटीसी मधील फर्स्ट कॅन्डिडेट एकूण गुणानुक्रमांक त्यांचा वीस आहे. यांचं नाव आहे प्रयोजक प्रज्योत नागनाथ मोटे, वन थर्टी सिक्स मार्क आलेले आहेत. नेक्स्ट पाहूया, थर्ड उमेदवार आहे एस सी मधील सुभाष महादेव पाखरे, यांना एकशे चौतीस मार्क आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी तुम्ही सर्वांनी हजर राहायचं आहे. नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया आपण, ईडब्ल्यू एस कॅटेगरी मधील उमेदवार आहेत, एकोणतीसावा गुणानुक्रमांक आहे. यांना यांचं नाव आहे अर्शद शिरसाट, एकशे तीस मार्क आलेले आहेत. त्यानंतर एनटीबी मधील उमेदवार पाहूया, ओबीसी झाले, ईडब्ल्यू एस पण झालेला आहे आणि एस सी कॅटेगरी पण झालेला आहे. एकूण गुणानुक्रमांक याचा चौतीस आहे. एनटीबी मधील प्रथम क्रमांक आलेला आहे उमेश अशोक हिंगमिरे, वन ट्वेंटी एकशे अठ्ठावीस मार्क आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया आपण, एसबीसी मधील उमेदवार एकेचाळीसवा क्रमांक आहे या सरांचा सूरज त्र्यंबक भिस्ते, यांना एकशे चोवीस मार्क आलेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया कॅन्डिडेट एनटीसी एसटी मधील बघूया, शेड्यूल ट्राइब्स मधील एनटीसी बघूया, फोर्टी एट क्रमांक आहे एकूण गुणानुक्रमांक यांचा. यांचं शुभ नाव आहे कैलास साहेबराव सुटके, यांना एकूण दोनशे पैकी एकशे वीस मार्क आलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट उमेदवार आहे एसटी शेड्यूल ट्राइब्स मधील आहे प्रमोद मोहन चौधरी, या सरांना एकशे वीस मार्क आहे. त्यांचा गुणानुक्रमांक एकूण यादीमध्ये पन्नासावा आहे, पण एसटी मध्ये एसटी प्रवर्गामध्ये पहिले आलेले आहे. ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आपण चर्चा करत आहोत. त्यानंतर ओपन मधील कॅन्डिडेट पाहूया, चोपन्नवा गुणानुक्रमांक आहे संदीप पाप्पासो रावळ, यांना एकशे अठरा मार्क आलेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट बघूया, एनटीडी मधील उमेदवार आहेत फिफ्टी एट क्रमांकावरती. एनटीडी मधील प्रथम क्रमांक आहे यांचा तुषार रावसाहेब सांगळे, एकशे अठरा मार्क पडलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया आपण, एसटी मधील सेकंड कॅन्डिडेट सेव्हन्टी थ्री नंबरचा गुणानुक्रमांक आहे. एसटी मध्ये सेकंड मारुती लाडोबा पांडे वन एकशे सोळा मार्क आलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट उमेदवार पाहूया, एकूण किती उमेदवार पात्र झालेले आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता. यामध्ये दोनशे चौवेचाळीस उमेदवारांना बोलवण्यात आलेला आहे. शेवटचे उमेदवार आहेत ओबीसी मधील हर्षद संजय पाटील, नव्वद मार्क आहे. ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क पडलेले आहेत, नव्वद किंवा नव्वद प्लस, त्या विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. सदर यादी फक्त कागदपत्र पडताळणी करिता बोलविण्यात आलेले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता उमेदवारांनी याची दखल घ्यायची आहे. संबंधित उमेदवारांना आरोग्यसेवक पन्नास टक्के पदावरील निवड व प्रतीक्षा यादी संदर्भात कोणताही दावा दाखल करता येणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, त्यांचा शिक्का जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा निवड समिती सदस्य सचिव यांच्या सहीनिशी आपल्याला सांगण्यात आलेले आहे. फक्त ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपल्याला जर काही शंका असेल तर त्यांचा टोल फ्री क्रमांक तुम्ही कॉल करू शकता किंवा संपर्क करू शकता. ठीक आहे, परत आपल्या अकॅडमीमध्ये डबल अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत त्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा असेल दोन हजार चोवीस करिता नवीन बॅच सुरू झालेली आहे. चार हजार रुपये फी आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. या बॅच संदर्भात आपल्याला जीकेच्या नोट्स अवेलेबल आहेत. मराठी, गणित, विज्ञानच्या असतील किंवा परिसर अभ्यास, त्याला आपण सामाजिक शास्त्र पेपर फर्स्ट परिसर अभ्यास आणि सेकंड सामाजिक शास्त्र याच्या पण बारा हजार वन लाईनर नोट्स उपलब्ध आहेत. तसेच सामान्य ज्ञान एमसीक्यू पण उपलब्ध आहेत. कमी प्रमा कमी फी ठेवण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांना किंवा विद्यार्थ्यांना पार्सल म्हणजे घरपोच सेवा उपलब्ध करायची असेल त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला घरपोच नोट्स उपलब्ध होतील. ठीक आहे, त्यानंतर सामान्य ज्ञान या विषयाच्या दोन हजार दहा ते एकवीस पर्यंतच्या परीक्षेमध्ये आलेल्या सर्व प्रश्नांचा समावेश असलेला नोट्स आपल्या इथे अवेलेबल आहे. यामध्ये विज्ञान, भूगोल, इतिहास, राज्यघटना, अर्थशास्त्र, संगणक तसेच चालू घडामोडी या सर्व विषयाचे पीवायक्यू उपलब्ध आहे. प्रश्नांचे सर्व सविस्तर विश्लेषण केलेले आहे. स्पेशल फॉर शिक्षक पात्रता पेपर याकरिता, तसेच नवीन आयबीपीएस पॅटर्न नुसार याचं काढण्यात आलेल्या आहे. ठीक आहे, नंतर बघूया आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक कार्यकारी सहाय्यक या पदाकरिता मोठी जी जाहिरात आलेली आहे एक हजार आठशे शेहेचाळीस पदाची, ही पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये सर्व मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता तसेच जीके या सर्व विषयाचा समावेश असणार आहे. विशेषतः मुंबई विशेषांक यासह बॅच मध्ये शिकवला जाणार आहे. बॅचची फी आहे पंधराशे रुपये आणि कालावधी असणार आहे सहा महिने. सहा महिन्याकरिता आपल्याला बॅच जॉईन करता येणार आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. दररोज लाईव्ह क्लास असणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना ई बुक नोट्स फ्री मध्ये मिळणार आहे. त्याकरिता अकॅडमीचा जो क्रमांक आहे त्यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. आपल्याला सविस्तर माहिती मिळणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार, त्याचा पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. ठीक आहे, जे विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you.